शेळीपालन व्यवसाय करतात ना, तर हे एक नियोजन तुम्ही केलंच पाहिजे. तुमचं करायचे ऐपत असो किंवा नसो, परंतु हे नियोजन तुम्ही केलं तर 100% शेळीपालनामध्ये तुम्ही सक्सेस मिळाल्याशिवाय राहणार नाही, याची खात्री आणि गॅरंटी मी देतो. शेळीपालन व्यवसाय करत असताना भरपूर लहान पिल्लांची मृत्यू होते. मृत्यू होण्याचं कारण कोण शोधत नाही. हे बार मेलं रे, पुढच्या बार मेलं, त्यामुळे मेलं मेलं करीत अख्खं शेळीपालन लॉसमध्ये गेला शेतकरी, परंतु त्याला उभं काय राहता आलं नाही. हे उभं राहण्याचं काम मी करतो. शेळीपालन व्यवसाय करत असताना तुम्ही टेच करणं गरजेचं आहे. त्या टेचचे फायदे काय? टेचचा फायदा भरपूर. एक पहिला फायदा, त्यांच्या ज्या अंगाला निमोनिया होण्याचे जे चान्स आहेत, सर्दी खोकला तुम्ही म्हणतात ना, निमोनिया, नाक पाच पिल्लू माझं गरगर करतं, सर्दी होती, निमोनियाचे लक्षणं. तुम्ही निमोनियापासून तुम्ही वाचलं की हे टेच खाली मुतारी लेंड खाली सर्व खाली पडणार आहे. वरच्या वर चाऱ्याचं तुम्ही नियोजन कसं आहे माझं तुम्ही बघू शकता. इथं पाणी आहे पाटीमध्ये आणि इथं कोरडा भुसा, तुम्हाला सांगितलं असं तुरीचं बुसकट वगैरे त्याच्यामध्ये टाकलं जातं. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना तेच महत्त्वाचं आहे. यांना जन्माल्यापासून ते इकरी होईपर्यंत ते गुचीड, वा आणि पीस यांचा कसलाही संबंध येत नाही. हे एक शेळीपालनामध्ये सर्वात मोठा म्हणजे मोठा फायदा येतो तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये काय होणार, शेळीपालन वेटगन वाढणार, वजन वाढण्यामध्ये मदत होणार. आणि लहान पिल्लांना जर आपण वर ठेवलं तर मातीशी यांचा कॉन्टॅक्ट येणार नाही. आणि शेळीपालनातला दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मातीपासून आपलं एकही पिल्लू दगावणार नाही, याची गॅरंटी आणि खात्री मी देतो. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना सर्वात शेतकऱ्यांचा मोठा चुका इथं होतात की लहानपणापासून ते ठेवलं जातं. किंवा एक शेतकरी होता की त्यानं बाथरूम त्याने ते भांडं असतं ते भांडं जाम करून सिमेंटामध्ये त्यामध्ये घालून बाथरूममध्ये पिल्लं त्याने जगवण्याचा प्रयत्न केला. परंतु इथं झालं काय, त्यांना जे म्हणतात ना आपण मोकळ्या जागेत आपलं शेळीपालन पाहिजे, मोकळ्या हवेत पाहिजे, त्याला लहान पिल्लापासून त्याला मोकळी हवा भेटली नाही, श्वास भेटला नाही. ते म्हणलं माझा शेतकरी मातीचा काय संबंध आला नाही, सिमेंटावर होते, गच्ची असल्यासारखे होते. परंतु त्याच्यामध्ये चूक झाली कुठं, ते पिल्लं गेले निमोनियामध्ये कवर गेल्यासारखे गेले. याच्यामध्ये कसं काय झालं, शेवटी बसावं लागलं ते मुतारीवर, बसावं लागलं ते लेंडीवरच. परंतु शेळीपालन व्यवसाय करत असताना मोकळी हवा पाहिजे. ऊन बघू शकता, अर्ध्या अर्ध्या टेजवर ऊन आहे, अर्ध्या सावली. जिथं समजा जे उन्हात बसायचं त्यांना उन्हात बसू शकता. इथं बघू शकता साईडला हे सावलीत बसलेलं आहे. असं नियोजन करून आपण शेळीपालन व्यवसायामध्ये टेज असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये फक्त आपलं पिल्लू दूध म्हणजे 10 मिनटं सकाळपर्यंत, 10 मिनटं संध्याकाळी, 10 मिनटं लागत नाही, 4-5 मिनटामध्ये दूध पिऊन डबल वर टाकावे लागतात. शेळीपालन व्यवसायामध्ये करत असताना त्यांना खुराक जेव्हा मग आपण बॅलन्स डाएट म्हणतो ना, टोटल आहार, त्याच्यामुळे आपण सगळं वरच ठेवलं जातं.
खुराक, खनिज मिश्रण आणि सगळं वर ठेवलं जातं. फक्त दूध पिण्यापुरतंच आपण खाली पिल्लं सोडतो. शेळीपालन व्यवसायात असताना तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटद्वारे नक्की एक छोटीशी ओळ लिहून पाठवा, कळकळीची विनंती. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद. Thanks for watching.